कुठे राहता तुम्ही?
बेडला.
बँड्राला.
खेरवाडीला.
घर पडायला आलं तुमचं, घराची अवस्था खराब आहे,
हा, लय खराब आहे आणि आम्ही दोघं जण असतो, कधी बी पडेल माहिती नाही पडणार.
अशी परिस्थिती,
त्यांना सांगितलं
अशी आहे परिस्थिती. फोटो काढून आले मी पहिल्यांदा, सगळं घर आमचं गलबी सगळे तुटलेले आहेत.
अशी परिस्थिती. मग ते हे पैसे जे 8 लाख रुपये होते, कुठचे पैसे होते?
यांची पुरी सर्व्हिस आहे यांची, काम केलेली पुरी सर्व्हिस आलेली आहे आणून.
की मी तिकडे राहिलो 2011ला.
कुठे काम करायचे?
नेवीला होते.
नेव्हीला होते तुम्ही?
हा.
नेहमी येऊन त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन सारखे फेऱ्या मारतोय, पण तो कसल्याच गोष्टीचा आम्हाला सपोर्ट करत नाही.
मी फेरा मारतोय 2011, आज देतो उद्या देतो आज देतो. मग ठिकाणा सांगितलं इकडे कुठे तरी बाजूला बिल्डिंग तिकडे सोडलं, तिकडे पडलं त्याला जाऊन तिकडे बी त्यांनी फांदा केला तिकडे.
ह्याच्याकडे आलेलो त्यावेळी आम्ही लोक पहिल्यांदा, तर तो बोलतो साहेब मी आर्किटेक्चर आहे आणि मी बिल्डर नाही आहे.
नेव्हीमधला रिटायर्ड माणूस आपली पुंजी लावतोय, घर पडीक झालेलं आहे, त्याला घर देण्यासाठी जर तुम्ही करू शकत नाही तर मनसेलाच करावं लागेल. आणि मग मनसेची स्टाईल लोक बोलतात, मारतात.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पश्चिमेला. माझ्यासोबत या काकी आणि हे काका आहेत. यांनी जवळजवळ 11 वर्षापूर्वी एका इस्टेट एजंट बिल्डर आर्किटेक्ट याच्याकडनं घर खरेदी केला होता, परंतु आज 11 वर्ष झालेले आहेत, त्यांना घरही मिळालेलं नाही, त्यांना पैसेही मिळाले नाही. अखेरीस ही लोक न्याय मागण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाकडे आले. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जिथे विषय खंबीर तिथे मनसे गंभीर असते. मनसेने काल ज्या ठिकाणी त्याचं कार्यालय मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय तिथे जाऊन धुडगूस देखील घातला. त्यांनी आजचा वेळ दिला होता, अखेरीस आज त्यांनी ऑफिसमधून पळ काढलेला आहे. ऑफिसमध्ये कोणीच नाहीयेत. काकी, काय नाव आहे तुमचं?
शालिनी मोरे.
कधी पैसे दिले होते तुम्ही त्याला?
2011ला दिले,
2011.
2011.
2011ला दिले पैसे त्याला संपूर्ण 8 लाख रुपये दिले, 2 लाख रुपये कॅश आणि 6 लाख रुपये बँकेच्या थ्रू, हां चेकच्या मध्ये.
किती पैसे दिले होते? 8 लाख रुपये दिले होते चेकच्या माध्यमातून दिले.
ते सगळे रिपोर्ट आहे त्याच्यात.
कितीला तुम्ही घेतली होती?
ते रूम तिकडे आम्हाला ते 12 लाखाला पडलं नायगावला.
12 लाख. म्हणजे ताबा मिळाल्यावर 4 लाख तुम्हाला द्यायचे होते.
हां द्यायचे होते. तो बोला पैसे द्या पैसे द्या, काम करायचं काम करायचं, पण पैसे घेतले तिने. पण तिने 2011 पासून मी फेऱ्या मारतोय.
मग आता किती वर्ष झाले तुम्ही फेऱ्या मारताय?
2011 आज देतो उद्या देतो आज देतो. मग ठिकाणा सांगितलं इकडे कुठे तरी बाजूला बिल्डिंग तिकडे सोडलं, तिकडे पडलं त्याला जाऊन तिकडे बी त्यांनी फांदा केला तिकडे. ते तिकडचा एक मुलगा आमच्या बाजूला राहतो, त्यांनी सांगितलं आमचे पैसे तोडले आणि आमचे पैसे भाडं बिडं देत नाही.
हा,
त्यांनी बी तिकडे फांदा केला. म्हणजे आता 15 वर्षाच्या आसपास व्हायला आला. त्यांनी 2 चेक दिलेत, 8-8 लाखाचे चेक दिले, बंद झाले.
ते बाउन्स झाले,
नाही ते चाललेच नाही चेक, ते आहे माझ्याजवळ चेक ते.
चाललेच नाही.
नंतर आम्ही येऊन बघतो मग त्यांनी माझे एकदा टाकले 15,000, एकदा टाकले 10,000, एकदा टाकले 10,000, नंतर एखादं 5,000, ते सगळे आहेत माझ्याजवळ. मोबाईलने ते आमच्या अकाउंटला टाकले.
तुम्ही कोण यांच्या?
मी यांची सून आहे.
सोनू. किती वर्षापासून हे फेऱ्या मारतात?
आम्ही 11 वर्ष झालं आम्ही फेऱ्या मारतोय आमचे पैसे मिळवण्याकरता, पण हा बिल्डर आम्हाला फक्त तारखा देतोय, ह्या दिवशी या तुम्ही, त्या दिवशी या, पण पैसे पण देण्याचं नाव नाही ना, आम्हाला कसल्या गोष्टीचा सपोर्ट पण नाही करत तो. पहिलं ते त्याचे पार्टनर नव्हते, आता पार्टनर बोलतोय, माझे पार्टनर सुद्धा आहेत ह्याच्यामध्ये, आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो आणि मग तुम्हाला काय ते कळवतो. मी आणि माझे मिस्टर नेहमी येऊन त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन सारखे फेऱ्या मारतोय, पण तो कसल्याच गोष्टीचा आम्हाला सपोर्ट करत नाही अजिबात.
पण देताना पैसे देताना तिने पार्टनर असं सांगितलं नाही आम्हाला, काहीच बोलणार नाही. त्यांनी डायरेक्ट पैसे घेतले, मीच आहे बोलला सगळा.
आता फिरवा फिरवी करा.
आता बिरोबिरी करतो मग असं पाठ. आणि तिकडे पोलीस स्टेशनला बोलतो, पहिल्या दिवशी बोलवतो पोलीस स्टेशनला बोलतो, इन्स्पेक्टर बोलतो आमची काय त्यांच्याबरोबर मांडवली करा असं बोलून तिकडे गेलो. त्यांना बोललो, आम्ही तिकडे गेलो तर हा आलाच नाही.
काकी, आता काय परिस्थिती आहे घरामध्ये तुमच्या?
लय आमचं घर पडायला आलेलं आहे.
घर पडायला आलं.
आम्ही बोलतो
कुठे राहता तुम्ही?
बँड्राला.
बँड्राला राहता.
खेरवाडीला.
घर पडायला आलं तुमचं, घराची अवस्था खराब आहे,
हा, लय खराब आहे आणि आम्ही दोघं जण असतो, कधी बी पडेल माहिती नाही पडणार,
त्यांना सांगितलं
अशी परिस्थिती आहे, अशी परिस्थिती.
अशी आहे परिस्थिती. फोटो काढून आले मी पाहिलं तर सगळं घर आमचं गलबिगल सगळे तुटलेले आहेत.
मग ते हे पैसे जे 8 लाख रुपये होते, कुठचे पैसे होते?
यांची पुरी सर्व्हिस आहे, यांची
की मी रिटायर झालो 2011ला.
हा,
काम केलेली पुरी सर्व्हिस याला दिली आणून.
कुठे काम करायचे
निवडला का
नेवीला होते.
हे?
मग
नेव्हीला होतात तुम्ही?
हा
नेव्हीला होतात.
I just I card आहे नको.
हा.
आणि आता ज्या काही परिस्थितीतून तुम्ही जाताय, काल तुम्ही मनसेकडे गेला होता, काय म्हणजे त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
हा. त्यांनी सांगितलं आम्ही जाऊन आलेलो आहे, उद्या या तुम्ही 2 वाजेपर्यंत इकडे.
आशा आहे तुम्हाला आता पैसे मिळतील असं वाटतं?
बघूया आता, हे लोक सपोर्ट केला तर मिळतील पैसे आम्हाला.
मूळ तुम्ही मुंबईच्याच का?
हा हो.
मुंबईच्याच. आता हे नेव्हीमध्ये कामाला होते, या काकी आता रडतायत, त्यांनी त्यांच्या आयुष्याची पुंजी जी आहे ती या बिल्डरकडे दिलेली आहे. असं असताना बिल्डर देखील मराठी आहे. आता मनसेची काय भूमिका आहे तुमची?
आम्ही त्याला आहे ना आज हे माझ्याकडे 15 ते 20 दिवस झाले येऊन तक्रार यांनी नोंदवली की दादा असा असा विषय आहे की या बिल्डरने आम्हाला फसवलेला आहे. हा खरं म्हणजे आहे आर्किटेक्चर आणि हा ह्याने एक साईडने दाखवली नायगावची, ह्याने 4 साईड दाखवली, नालासोपाऱ्याची साईड.
तुम्हाला कसं माहिती पडलं हा आर्किटेक्ट आहे?
ह्याच्याकडे आलेलो त्यावेळी आम्ही लोक पहिल्यांदा, तर तो बोलतो साहेब मी आर्किटेक्चर आहे आणि मी बिल्डर नाही आहे, पण माझ्यासोबत पार्टनर आहेत, त्यांच्याबरोबर मी ह्यांचा व्यवहार करून दिला, असं त्याचं मत आहे. पण ह्यांचं मत असं आहे की आम्ही जो काही व्यवहार केला तो ह्याच्यासोबतच केला आणि त्याचे पुरावे ह्यांच्याकडे आहेत.
काय भूमिका असणार तुमच्या?
भूमिका अशी आहे की नायगावचा हा विषय होता म्हणून हे नायगावचे आपले संघटक आहेत शहर, तर तिथून हा नालासोपाराचा विषय निघाला. तर त्यांनी मला जेव्हा संपर्क केला, आम्ही पहिल्यांदा त्याला ऑफिसला बोलवलं, तर पूर्णपणे खोटेपणा, यांची येण्या जाण्याची अवस्था नाही आहे, जशी तुम्ही बघताना वय झालंय म्हणून त्याला आम्ही बोलवलं नव्हतं. आमच्या इकडे जेव्हा आला तर इकडून तिकडून फोन करून तो आपली बाजू क्लिअर करत होता. पण आम्ही शहानिशा जेव्हा केली तेव्हा आम्हाला कळालं की हाच व्यक्ती आहे. तेव्हा काल आम्ही आलेलो. कसं असतं की नेमकी मनसेची भूमिका म्हणजे ते तोडफोड करा, मारामारी करा. आता ह्या वयात लोकांचे पैसे खाऊन जर तू देत नसशील आणि पोलीस स्टेशनलाही तक्रार करून पण पोलीस काही करत नसतील, एक नेव्ही ऑफिसर नेव्हीमधला रिटायर्ड माणूस आपली पुंजी लावतोय, घर पडीक झालेलं आहे, त्याला घर देण्यासाठी जर तुम्ही करू शकत नाही तर मनसेलाच करावं लागेल. आणि मग मनसेची स्टाईल लोक बोलतात, मारतात. आम्ही काल आलेलो, त्याला व्यवस्थित विचारलं, तो खोटेपणा दाखवत होता, मी नाही घेतलं, तेच त्याचं चालू होतं. म्हणून मी आज यांना बोलवलं आणि त्याला बोललो की तुझी बाजू मांडण्यासाठी आम्ही 2 वाजता येऊ, पण आज तो पळून गेलेला आहे, म्हणजे तो मुख्य आरोपीच आहे त्याच्यातला. तर आज तो सापडलेला नाहीये, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही इकडे बिल्डिंगचे जे सेक्रेटरी आहेत, चेअरमॅन, त्यांना पण बोलून राहिलोय, कारण की आम्ही आलो काही केलं तर हा सोसायटीचा विषय असणार, आम्हाला कोणाला त्रास द्यायचा नाहीये, पण ह्यांना न्याय नक्की देणार. पण कसं देतात मनसेवाले ते तुम्हाला माहित आहे. आज ह्यांचाही त्या ठिया आहे, ह्यांचा जोपर्यंत पैसा भेटत नाही तोपर्यंत इथून हे पण जाणार नाही, आम्ही पण जाणार नाही.
काकी, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, तुमच्या घरामध्ये आता कोण कोण राहतं?
आम्ही दोघ जण आहे, एक माझा नातू आहे, त्याची आई वारलेली आहे.
त्याची पण आई वारलेली आहे, म्हणजे त्याचा पण खर्च तुम्हालाच करावा लागतो.
हा. हा, आता शाळा बिळा शिकून त्याला मोठा केलाय, आता थोडं बहुत काम करतो तो.
आता तुम्ही राहायला कुठे? बँड्रालाच आहे.
बँड्राला खेरवाडीमध्ये.
म्हणजे काल ह्यांनी बोलवलं तेव्हा तुम्ही आज आलात, म्हणजे तुम्ही आशेने आलात तुम्हाला पैसे मिळतील असं आशेने आलात.
हा. हो. मला तर चालवत बी नाही रस्त्यानी.
आजारी असतात
आजारी काय, हात पाय लय दुखतात माझे.
आता काय परिस्थिती झाली आमची.
कालपासून औषध घेते मी, मला ताप पुष्कळ आहे, औषध चालू आहे माझं.
म्हणजे तुम्हाला ताप वगैरे येतो.
हा.
आता बघा, या परिस्थितीत हे नेव्ही ऑफिसर म्हणजे माजी सैनिक आहेत, त्यांच्याबरोबर जर असं कृत्य होत असेल तर मग पोलिसांनी कुठेतरी या सगळ्या गोष्टींवरती जर लक्ष घातलं तर कुठेतरी यांना न्याय मिळू शकतो. आता ज्या ठिकाणी या मेस्त्रीचं कार्यालय आहे त्या ठिकाणी 2 वन रूम किचनची घरं आहेत, त्यातलं एक घर जर त्यांनी ह्यांना दिलं तर ह्यांचाही विषय संपू शकतो आणि त्याच्यावरती असलेलं कर्ज देखील नील होऊ शकतो. आता याच्यामध्ये मनसे काय भूमिका घेणार हे पाहण्यासारखं ठरेल, परंतु Vasai Virar शहरामध्ये घर खरेदी करत असाल तर कृपया सावधान, अशी घटना तुमच्याबरोबर सुद्धा घडू शकते. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.